कोण आहे तुम्ही ए ए ए कोण आहे
काय दादा स्लिपा बघतोय
कोण आहे
ए दादा अरे मा- माझा काय संबंध पैशांची थांब ना, थांब अरे थांब ना दादा मागू मागू थांब देतो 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 दादा देतो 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 पैसे काढ अरे देतो ना पैसे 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 काढ काढ पैसे काढ पैसे मोबाईल आहे.
पैसे पैसे काढ पैसे काढ देऊ नको ए थांब पैसे काढ पैसे काढ पैसे काढ सगळे काढ रे अजून फोटो काढ रे हा?
पैसे काढ मोबाईल आहे रे.
पैसे काढ. याला धरा रे ए, टिंकू याचा माणूस आहे.
टिंकू खोल्याचा माणूस आहे टिंकू खोल्याचा
हा जो व्यक्ती आहे हा आमच्या इथे येऊन शासनाचं महाराष्ट्र शासनाचं कार्ड घेऊन पूर्ण फोटो व्यवस्थित बघून घ्या हा व्यक्ती हा व्यक्ती इथे पैसे वाटप करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी याला पावत्या सगट पकडलेला आहे आणि याचे फोन चेक केले असता याच्या फोनमध्ये
पूर्ण फोटो दाखव हा आणि हा व्यक्ती त्याला झूम करा पैसे पण दाखव रे तो फोन फोन दाखव फोन त्याचा
याच्या फोनमध्ये पोलीस डिपार्टमेंटच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर असून हा सतत सतत वेळेवेळेला पाच पाच मिनिटानंतर त्यांच्या संपर्कात आहे
कॉलिंग झालेली कॉलिंग झाली
तुम्ही जो
आणि बीजेपीचे जेवढे पण उमेदवार आहे आपल्या प्रभागातील त्या सर्वांशी याची रोजची कॉन्टॅक्ट आहे रात्रीची कॉन्टॅक्ट आहे दिवसाची कॉन्टॅक्ट आहे
एकवीस मधले तो घे रे फोन घे फोन घे
तुम्ही जो पैसे वाटप करण्याचा आरोप लावताय तुमच्या निदर्शनात आलेले का पैसे?
ए कालचे फोटो कालचे फोटो हो
हा. आम्ही धरलेला आहे आमच्याकडे व्हिडिओ आहे आमच्याकडे फुटेज आहे का यांनी खिशातनं प- आणि हा इथला स्थानिक नसून हा धुळ्याचा आहे हा धुळ्यावरनं आलेला आहे महाराष्ट्र शासनचं कार्ड घेऊन पैसे वाटतोय
डुप्लिकेट कार्ड
पोल बी- पोलिसांच्या साह्याने तो इथं पैसे वाटप करत आहे Jitendra Sapkale Nashik road P I Anil Shinde P I Pachora Shantaram Ghante Nashik road अध्यक्ष परत परत जयंत जाचक इथला उमेदवार आहे तो जयंत जाचक प्रीतम संघवी
जितेंद्र Sapkale.
आयुष्यात तुम्ही का पडता माझे वैयक्तिक फोन आहे माझ्या भावाचे फोन आहेत माझा भाऊचा फोन आहे मला माझा भाऊ आहे माझ्या भावाशी तर तुम्ही काय तुम्ही असं काय करता दादा अहो, दादा माझा काय संबंध हो कशाशी पोलीस
बोल बोल. बोल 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 तू फोनवर कोण आहे बोल फोनवर कोण आहे हॅलो
तुमचं ओरिजिनल नाव अरे दादा तुमचं नाव तर सांगा.
प्रशासन आलेलं आहे मी पोलीस प्रशासनाला सगळी माहिती देणार दादा मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्ताने इथं आलेलो होतो.
ओके ओके.
माझा खरंच काही संबंध नाही कुठल्या विषयाशी तुमचं नाव काय
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? नाव काय?
अरे एक मिनिट थांबा ना तुम्ही
मला मला खरं मला खरंच मी केव्हापासून मला त्रास होतो दादा माझा काहीच संबंध नाही.
चला पाणी द्या तुमचं नाव काय तुमचं नाव काय?
मी वैयक्तिक कामानिमित्ताने आलेलो मी सगळी माहिती तुम्हाला सविस्तर
ठीक आहे ना तुमचं नाव तर सांगा नाव काय तुमचं
सांगा त्यांना
नाव सांगा हे बघा हे कार्ड आहे त्याचं
महाराष्ट्र शासनचं कार्ड वापरून पैसे
दादा या
हे हे कार्ड तुमचं आहे
वाटप करतोय तो
कार्डशी माझा काही संबंध नाही.
कार्ड तुमचं आहे
या कार्डशी माझा काही संबंध नाही
फोटो तुझा दिसतोय.
हे पावत्या काय आहे?
खिशात कायला घेऊन फिरू राहिला?
पावत्यांशी माझा काही संबंध नाही दादा
या पावत्या त्याच्या खिशात.
बरं एक मिनिट एक- एक मिनिट एक मिनिट.
माझा खरंच काही संबंध नाही
तुम्ही तुम्ही वैयक्तिक कामासाठी आलात असं तुमचं म्हणणं आहे तुम्ही कोणाकडे आलात कामासाठी त्याचं नाव सांगता येईल
सर माझं एक वैयक्तिक पोलीस स्टेशनचं काम होतं मी दोन दिवसापासून त्या निमित्ताने आलेलो आहे सर नाशिक रोडला आणि उपनगरला
कुठल्या पोलीस स्टेशनचं काम होतं?
मग तुम्ही
सर
काय काम होतं काय काम काय काम होतं
स्लिपा काढताना व्हिडिओ का बरं आहे तुमचा?
माझं वैयक्तिक काम होतं सर मी आता सार्वजनिकरित्या कसं सांगू हो तक्रारच्या संदर्भात मी त्याच्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी भेटलो होतो.
काय काम होतं काही तक्रार होती चौकशी होती जबाब होता
ती माझी एक वैयक्तिक अडचण आहे
हा
हा कोणत्या पोलिसांना
मला पाणी द्या
मग इकडे बूथवर काय करत होता तुम्ही?
भेटले?
बूथवर नाही आलो दादा मी.
Audio Jungle.